नमस्कार. राज्यात महिला व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यात 8 वर्षीय शाळकरी मुलीवर वृद्धाकडून अत्याचार करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलं आहे. काही महिन्यापूर्वी जत तालुक्यातील एका गावात बालिकेवर अत्याचार करून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. आता मिरज तालुक्यातील एका गावात शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर महिलांच्या व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचे बोलले जात आहे. मिरज तालुक्यातील एका गावातील 8 वर्षीय शाळकरी मुलीवर 65 वर्षीय वृद्धाने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सुभाष उर्फ भैया गोविंद कांबळे असे या नराधमाचे नाव असून ही घटना 26 फेब्रुवारी रोजी घडली होती. याबाबत पीडितेच्या आजीने शनिवारी दिनांक 15 रोजी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी नराधम सुभाष कांबळे याला अटक केली असून त्याला 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. याबाबत सांगली ग्रामीण पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित अल्पवयीन मुलीला एका 55 वर्षीय महिलेने दत्तक घेतले आहे. ते मिरज तालुक्यातील एका गावात राहण्यास असून पीडिता तिसरीला शिकण्यास आहे. संशयित नराधम सुभाष कांबळे हा शेजारीच राहतो. तो मोलमजुरी करत असून 26 फेब्रुवारी रोजी पीडिता अंगणात खेळत होती. संशयित कांबळे याने पीडितेला घरात बोलावून घेतले, त्याच्यावर अत्याचार केले. यानंतर पीडिता घरी गेली. तिला त्रास जाणवू लागल्याने ती रडू लागली. या 8 वर्षीय पीडित मुलीला घरगुती उपचार करण्यात आले, परंतु अधिकचा त्रास होऊ लागल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. पीडितेच्या कुटुंबियांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दिली. ग्रामीण पोलिसांनी नराधम सुभाष कांबळे याला अटक केली असून त्याच्या विरोधात बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी शिंदे करत आहेत. काही महिन्यापूर्वी जत तालुक्यातील एका गावात बालिकेवर अत्याचार करून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. आता मिरज तालुक्यातील एका गावात शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यामुळे महिला व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचे बोलले जात आहे. आपण पाहत आहात हॅलो सोलापूर न्यूज. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज. धन्यवाद.